आज या ठिकाणी आल्यानंतर एक अभिमानास्पद वाटतं का आपल्या या जामखेड पंचकृषीमध्ये इतकी मोठी ॲकॅडमी हे एक देशकार्यामध्ये, एक समाज घडवण्यामध्ये आज अग्रेसर आहे. आज या ठिकाणी
जगातील सर्वात मोठी लोकशाही असणारा भारत देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड येथील शिवनेरी ॲकॅडमी या ठिकाणी आयोजित ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून जामखेड येथील उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते माननीय आकाश शेठ बाफना हे होते. आकाश बाफना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बोलताना आकाश बाफना म्हणाले की, ज्यांच्यामुळे ही लोकशाही अखंडित व सुरक्षित आहे असे जामखेड पंचक्रोशीतील आजी माजी ज्येष्ठ सैनिक कॅप्टन सर, कमांडर सर हेच आपल्या देशाचे रिअल लाईफ मधले हिरो आहेत. देशाचा ध्वज फडकविण्याचा खरा मान त्यांचा असल्याचेही ते म्हणले. त्याचबरोबर ध्वजारोहण कार्यक्रमाचा मान दिल्याबद्दल शिवनेरी अकॅडमीचे आभार मानले व भविष्यात सामाजिक क्षेत्रात काम करताना आजी माजी सैनिकांना मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, उपस्थित अकॅडमीमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यातूनच देश सेवेसाठी व सामाजिक सेवेसाठी एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली असल्याचे सांगितले व सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे व सर्व आजी माजी सैनिक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिन हा आपण अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरे करत आहोत. आज आपण जर खरं पाहिलं तर हा प्रजासत्ताक दिन व हा स्वातंत्र्य दिन ज्यांच्यामुळे आपण साजरे करत आहोत, असे आपल्या देशाचे रिअल हिरो सर्व या ठिकाणी उपस्थित इंडियन आर्मीचे सर्व आजी माजी सैनिक, शिवनेरी अकॅडमीचे सर्व पदाधिकारी, कॅप्टन सर, कमांडर व सर्वच उपस्थित मान्यवर व या ठिकाणी शिवनेरी अकॅडमीमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेल की या भारतभूमीमध्ये जेव्हा जेव्हा परकीय वृत्तींनी आक्रमण केले, तेव्हा तेव्हा या भारतभूमीचा इतिहास असा आहे की या भूमीमध्ये खूप शूरवीर संघर्ष पुरुष या ठिकाणी जन्माला आले व या भूमीचे रक्षण केले. असे शूरवीर संघर्ष पुरुष आज पण आपल्या सर्वांमध्ये आहेत. आणि मला अभिमान आहे का जेव्हा जेव्हा आमच्यासारखे सामान्य नागरिक, या भारतामधले नागरिक आम्ही सुरक्षित असतो, तर फक्त आणि फक्त आपल्या बलिदानामुळे, आपल्या त्यागामुळे आणि आपल्या शौर्यामुळे आम्ही या ठिकाणी सुरक्षित असं या भारतामध्ये आम्ही राहतो.
तर मी प्रथमतः सर्वांना या भूमीसाठी कार्यरत असणाऱ्या सर्व देशभक्तांचे मी वंदन करतो. आणि या ठिकाणी आज मला शिवनेरी अकॅडमीचं विशेष सांगायचं म्हणलं तर अनेक वर्षापासून सर खूप चांगल्या पद्धतीने जामखेडमध्ये हे कार्य अविरत असं चालू आहे. आणि हे कार्य करत असताना सरांना मी एकच सांगू इच्छितो, भविष्यामध्ये माझ्या हस्ते व माझ्या परिवाराच्या हस्ते या देशसेवेमध्ये, या कार्यामध्ये आपल्याला कुठेही कोणतीही गोष्टीची अडचण असली तर आपण नक्कीच मला एक सेवेची संधी द्यावी असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि आपण आज मला या ठिकाणी बोलवलं, हा सन्मान दिला, हे खरं तर मी घेणं योग्य नव्हतं. मी सरांना कालच सांगितलं की हे आपण आपल्या कोणत्याही शूरवीर सैनिक असतील यांच्या हस्तेच करावं, पण सरांनी खूप मोठ्या मनाने मला ही संधी दिली आणि एक खूप मोठी ऊर्जा दिली. या ऊर्जेतून मी नक्कीच प्रेरित होऊन समाजसेवेसाठी आणि पुढील जामखेड तालुक्यातील कोणत्याही समाज उपयोगी कामासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील आणि कार्य करत राहील. आज या ठिकाणी मला बोलवलं, मला सन्मान दिला, या ठिकाणी मी शिवनेरी अकॅडमीचे सर्वांचे, सर्व आजी माजी त्रिदल सैनिक संघटनेचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.